भोकरदन तालुक्यातील व परिसरात जोरदार झालेल्या पावसामुळे शेतकऱ्याच्या कपाशी पिकाचे नुकसान, वेचणीला आलेल्या कापसाच्या वात्या झाल्या आहे. मागील सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जालना जिल्ह्यातील आठही तालुक्यामध्ये शेतकऱ्याची सोंगणीसाठी आलेली पिके सोयाबीन, मक्का, बाजरी या पिकाचे हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतला. तर जिल्ह्यात अनेकाच्या घरामध्ये पाणी शिरले व अतोनात घरातील संसारोपयोगी साहित्य, जनावरे यांचे नुकसान झाले. परंतु पंचनामा होऊनही अद्याप सरकारकडून जाहीर झालेली मदत अद्यापही मिळाली नाही. जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मिळणारी मदत म्हणून दिवाळीपूर्वी देण्याचे आश्वासन फडणवीस सरकारने केले, परंतु दिवाळीपूर्वी मिळणारी मदत अजूनही शेतकऱ्याच्या नुकसानग्रस्ताच्या खात्यावर जमा झालेली नाही. म्हणून पुन्हा एकदा ऑक्टोबरमध्ये परतीच्या पावसामुळे भोकरदन तालुक्यातील व परिसरामध्ये वेचणीला आलेल्या कापसाच्या वात्या झाल्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा हतबल झाला आहे. संपादक जगन वाघमारे, जालना.